उद्या दिनांक एकवीस बारा पंचवीस रोजी शिरपूर वरवाडे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक सा अनुषंगाने मतमोजणी होणार आहे सदर मतमोजणीच्या अनुषंगाने एकवीस बारा पंचवीस पावेतो आदर्श आचारसंहिता लागू आहे तसेच माननीय जिल्हाधिकारी सो धुळे यांच्या आदेशांमुळे संपूर्ण जिल्ह्यात सौतीस एक तीन कलम जमावबंदीचे कलम लागू करण्यात आलेले आहे सदर मतमोजणी प्रक्रिया सुरू असताना तसेच मतमोजणी संपल्यानंतर कोणत्याही प्रकारची मिरवणूक काढू नये तसेच सदर मिरवणुकीला निव आचारसंहिता असल्यामुळे बंदी घालण्यात आलेली आहे सदर मिरवणुकीमध्ये वाद्य बँड किंवा कोणी डी जे वाजू नये तसेच निवडणूक निवडून आलेल्या किंवा परापूत झालेल्या कोणत्याही उमेदवाराच्या किंवा उमेदवाराने किंवा त्यांच्या प्रतिनिधीने किंवा कार्यकर्त्यांनी क्य कोणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत तसेच त्या प कोणत्याही प्रकारच्या भावना दुखवतील अशा घोषणा कोणीही देणार नाहीत हातवारे करणार नाहीत तसेच कोणत्याही प्रकारचे पोस्टर बॅनर यांचे प्रदर्शन करणार नाहीत किंवा कोणतेही कृ अनाधिकृत कृत्य ज्यामुळे कायदेशीर कायद्या कायद्याचा तसेच आचारसंहितेचा भंग होणार नाही याची सर्वजण दक्षता घेतील तसेच सार्वजनिक शांततेचा भंग होऊन कायदा व सुरक्षेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता सर्व पदाधिकारी कार्यकर्ते व उमेदवार यांनी घ्यावे सदर बंदोबस्ताकरिता पोलीस विभागाकडून बारा अधिकारी पंच्याण्णव पोलीस अंमलदार तसेच आर सी पी पथक व दामिनी पथक बंदोबस्तकामी लावण्यात आलेले आहेत